नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्यासंदर्भात राज्य शासनाने आदेश जारी केलेला आहे. या निर्णयामुळे ओबीसी आरक्षण संपुष्टात येईल अशी भीती ओबीसी नेते संघटनांना आहे. त्यामुळे बुधवारी राज्यभरात मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाज बांधवांनी आंदोलन पुकारलं होतं. एवढंच नाही तर ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी या जी आर नंतर मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारली होती. याबाबत अभ्यास करून कायदेशीर लढाई लढण्यास सज्ज असल्याचंही भुजबळ म्हणाले होते. त्यानंतर बुधवारी सायंकाळी राज्यातल्या ओबीसी बांधवांना आंदोलन थांबवण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान मराठा आरक्षणाच्या शासन निर्णयात अजूनही संभ्रम आहे. या संदर्भातले वेगवेगळे अर्थ निघत आहे. आमच्या अनेक संघटना नेते राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी निवेदने दिलेली आहेत, मोर्चे काढले आहेत. मीही अनेकांशी चर्चा केली आहे. दोन दिवसांमध्ये गणपती विसर्जन झाल्यानंतर याबाबत आम्ही भूमिका घेणार आहोत. एवढंच नाही तर पुढे भुजबळ म्हणाले, आम्ही सर्वजण कायदे तज्ज्ञांशी बोलून संभ्रम दूर करून मत आजमावत आहे मत आजमावत आहोत. आवश्यक असेल तर निश्चितपणे त्यांच्याशी चर्चा करू. कोर्टामध्ये जाण्याची आमची तयारी आहे. त्यासाठी कागदपत्रांशी जुळवाजुळव करण्यात येत आहे. ओबीसी आंदोलकांनी शांतपणे आपल्या मागण्या मान्य आपल्या मागण्या शासन दरबारी मांडाव्यात. उपोषण, शासन निर्णय जाळणं अशा गोष्टी थांबाव्यात. आम्ही अभ्यास करीत आहोत. कायदेशीर लढा लढण्याची आमची तयारी आहे. तोवर आपण शांत राहावं. अंतरवाली सराटीमध्येही लोक उपोषणाला बसलेले आहेत. त्या सगळ्यांनी शांत राहावं. मी लवकरच याबाबतचा निर्णय कळवेन असं आवाहन भुजबळ यांनी केलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.